श्रेया घोषाल जैसा है क्या लता मंगेशकर जैसा आवाज?
अरे वाह,
पता चल जाएगा. हाँ, माता जी के माता जी के भक्त है. चलो सुरुवात करते हैं. जे सुकट आहे, इथं बोंबील चटणी, आणि एक सुकट चटणी आणि काय पापलेट फ्राय.
पापलेट पापलेट
वा, असा आमचा मेनू आहे आज दुपारचा.
मस्त की माझ्या सासू सासूबाईंनी माझ्या दिलेले आहेत
बघा किती बघा किती प्रेम आहे बघा.
लाडू
अकोडांची बाकी करली आणि मग दोन्ही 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 वाटे दोघं.
नाही रे नाही,
नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आमची सर्व शेतकरी संघटना आम्ही चाललो आहे आज वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी आणि आमची मंडळी हळूहळू येत आहेत. सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि अकराची ट्रेन आहे मुंबई बांद्रावरनं. चला चला लवकर चला पटापट. चला वैष्णव माते की, गावदेवी माते की, येलकोट येलकोट. चला चला पटापट बसून घ्या. चला जागा मिळेल तसं बसून घ्या. चला चला लवकर. Bye bye bye. पाचशे दे पाचशे दे. चला ए लक्ष ठेवा लक्ष ठेवा
लक्ष लक्ष द्या.
बघा आमचे दयानंद दादा डायरेक्शन देतात सर्वांना. चला बोला पटापट.
आपण जिथं उतरलो
तिकडच्या सांगून या. मदिरा मदिरा तिकडे जा तिकडे जा पुढे जा.
मदिरा.
ए जागा द्या दादाला जागा द्या.
आपण जिथं उतरलो पहिले ज्याचा त्याने सीटवर बसून घ्यायचा, कारण कन्फर्म व्हायला नंतर.
मित्रांनो, आम्ही बसलोय आता ट्रेनमध्ये. ट्रेन आणि इथे सुरू झालेली आहे आणि आमची जर्नी स्टार्ट झालेली आहे. मित्रांनो, हे आहे बोरिवली स्टेशन आणि आपल्या जर्नीमधला हा पहिला स्टेशन आहे बोरिवली. इथे दोन मिनटं फक्त ट्रेन थांबते इथे फक्त. आणि ट्रेन ॲक्च्युली उशिरा झाले, अर्धा तास उशीर झाला ट्रेनला. बघूया आता, कारण इकडे मुंबईमध्ये भरपूर पाऊस पडतोय त्याच्यामुळे.
आमचाच नाही नाही
जेवाचा टाइम ना तुम्ही चहा घेतले. बघा मित्रांनो, जेवणाचा जेवणाची वेळ झालेली आहे. आमचे दादा चहा घेतात कारण ते चहाचे लवर आहेत. चाय लवर चाय लवर.
जर जेवण सकाळी नाश्ताच नाही केला मी तर मला ती चहाची आवश्यकता आहे.
ठीक आहे, तुम्ही चहा घ्या, आम्ही जेवण करून घेतो. मानन काय करायचं आपण जेवायचं?
जेवूया.
गट्टू दादा हे आमचे गट्टू
एक वाजू दे की,
एक वाजता एक वाजता.
हा, यांनी खास तुमचं म्हणजे आमच्यासाठी खास पापलेट आणलेले, पण ते उद्या करणार, आज नाही. चला मित्रांनो, आम्ही मस्त इथे जेवण करतोय आणि मेनू बघा इथे काय चिकन सुका, इथे सुकट आहे, इथे पण चिकन आहे, इथे काय, इथे मटन आहे. चला मंडळी, तुम्ही जेवले का? जेवले जेवले असेल तर पुढे चला, पुढे चला, आम्हाला जेवू द्या. पापलेट चांगली गोष्ट आहे, पापलेट.
अरे वा, एकदम मस्त मस्त, हळू हळू जरा. मस्त इथे आहे gravy, mutton mutton gravy. Wow. चला जेवण करून घेतो नंतर. चला मस्त जेवण करून झालंय. आता आम्ही गेम ऑन केलेली आहे आणि इथे आमचे महेंद्र दादा एकदम मग्न आहेत पत्त्यामध्ये.
माझी पहिलीच पॅक
आणि हे पत्त्यातील माहीर आणि हे हे एकदम किंग किंग पॉंग.
केलेले आहे.
हा, आणि हे डिंग डॉंग.
आणि ते बदामचे माहीर आहेत.
हा, बदामचे बदाम बदामचे बादशाह. हा ठीक आहे, चालेल. आणि इकडे हँड गेम झालेली आहे आणि वाटोला वाटोला
ठीक आहे.
ताई पहिलेच गेम मध्ये वाटोला बोली का?
आम्ही प्लॅटफॉर्म
फसवला फसवला डावा फसवला
पाणी पडलं ना, थांबू शकत नाही.
अकोडांची बाकी करली आणि मग दोन्ही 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 वाटे हे दोघं
नाही रे नाही, चला त्याच्यातून दोनशे रुपये मी आज नाश्त्याला देणार आहे.
हा चालेल, व्हेरी गुड व्हेरी गुड.
साडेना कोणाला उतरायचं आहे? साडेना साडेना
ए ओली का गेम?
ना.
गेम ओली कधी?
साडेना.
सुरत स्टेशन आलेलं आहे, सुरत आले.
आता मारलेले आहे कुणाल दानी एक गेम मारलेले आहे आणि पंकज दानी वाटा वाटा साडेतीनशे साडेतीनशे मी कोण आकरोडांची बाकी करत आहेत.
गेलेले साडेतीनशे, आले.
महेंद्र दा शिजलेले आहेत. ते बघ ना पाणी पाणी यावं रे. ते बघ ते बघ बाबा मरला बघ त्यांनी बाग मरला बघ.
हो
thank you bye. ते बघ
मारवले का
कधी
झाली ना.
तरी
मित्रांनो मस्त फ्रेश झालोय आणि इथे बघताय तुम्ही आमची ट्रेन सत्तावन्न मिनटं काहीतरी लेट आहे, म्हणजे भरपूर डिले होणार आहे. आणि बाकीची मंडळी आपली काय करतात जरा जाऊया त्यांच्याकडे, बघूया काय करतात. काय मंडळी काय झाली बघा आमची आपली मंडळी काय चालू आहे तुमचं?
मात्रे आले.
काही प्रॉब्लेम तुम्हाला? दादांना झोप आली बघा. दादा झोपू शकता तुम्ही, वर आहे झोपायला जागा तुम्ही झोपू
नाही मी घरचे
राजकारणाच्या गोष्टी हा.
समाजकारणी आम्ही सामाजिक बांधिलकी जपणारे
येणार- येणाऱ्या जिल्हा परिषद मध्ये तुम्हाला उभं राहायचं.
जिल्हा परिषद तर होणार, परंतु आता जी चार महिन्यापासून फडणवीसने अ, विलंब केला होता ती सिनेट निवडणूक उद्धव ठाकरे गटाने जिंकलेली आहे.
हा. दादा काय उठा उठा बस झालं.
चला
चहा वगैरे घ्या, उठा तुम्ही. मी पण मी पण चार वाजता उठलोय.
निकाल लागले, पाचशे पाच.
देवा भाऊंनी आमच्या अनस आणल्यात, अनस. टेस्टी आहे, टेस्टी. काही मंडळी आमचे स्लीपरमध्ये आहेत आणि ही बघा पॅन्ट्री, इथे मस्त गरमागरम चपाती, इथे काय चहा आहे, बाकी काय ते चालू आहे.
काय एस वन मध्ये का एस टू मध्ये आहेत? एस टू का? हा हे बॉक्स घ्यायचं का पाण्याचा? एक घ्यायचं ना. काय एकटाच बसले काही? ए काय अरे जेवला नाही, आवरे लवकर झोपला. या काय अवतार बनवले? हा हा अवतार का बनवले?
ये बडे.
काय भाऊ, काय मंडळी कशी आहे तुम्ही? एकदम मजेत ना?
एकदम मजेत.
कोण आहे इकडे? इकडे कोण कोण आहे? अरे मनी भाऊ काय जागा सोडा, जागा सोडा जरा. हा?
व्यवस्थित आहे, काही टेन्शन नाही.
बाकी काय?
आम्ही सर्वांची सेवा करतो इथे.
वा, very good.
आला त्याला फक्त आम्हाला
Very good, very good. बाबा काय तू पण एकटाच बसले इकडे काय?
नाही ना, मंडळी आपली सगळी भरपूर आहे ना.
कुठे मंडळी?
आपले काकाश्री जरा आराम घेता, विश्रांती घ्यायची, त्यांची वेळ झालेली आहे.
वाटते पिऊन तरा ठेवले हो.
विश्रांती.
झोपा झोपा तुम्ही.
विश्रांती.
बाबा अरे आवरत तुम्ही ठेवले काही हे का नाही? तवरी लांबची आल्या तुला तर काही लाज वाटायला पाहिजे. घ्या आता तवरी तवरी. मित्रांनो या मस्त पुरणपोळी खायला, पुरणपोळी खायला या.
बहुत खाने को एक एक मिनट रुको, देता है.
उधर खाने को लेकिन निकालता नहीं कोई.
अरे अरे तुम लोग के पास खाने के लिए है लेकिन निकालोगे का?
डाल का मी आता मस्त की माझ्या सासू सासूबाईनी माझ्या दिलेल्या आहेत
काय? बघा किती बघा किती प्रेम आहे बघा.
लाडू. सासूबाई अशा
बाबा, अशी आमच्या सोबत मंडळी असली ना तर खरंच कटरा कधी येईल आम्हाला काही समजणार पण नाही.
बंद केला का?
घेऊन या घेऊन या अजून काय काय काढा लवकर पटा.
थोड्या वेळात.
आपण जेवाचा टाइम ना पिझ्झा.
शेतकरी संघटना शेड.
बरं का माझा कोणता मग? अरे गट्टू जेवाचा टाइम ना पिझ्झा. मित्रांनो बघा जेवणाचा टाइम.
एक एक त्याच्यात एक एक मारायला लागतील.
मित्रांनो इथे झोपायची तयारी आहे. दयानंद दादा आमचे बघा एकदम security tight security, Z plus security मध्ये आमची बॅगांची एकदम मस्त बांधणी करत आहेत.
तुझे ना असं ना तिथं
ती साखर काय भेटते?
आणि हा गट्टू मानन कुठे गेला? मानन झोपला का रे?
ए ब्लॉक फिरू गया
हा गुड मॉर्निंग, सुप्रभात मित्रांनो. आम्ही आहे आता अ, अजून निजामुद्दीन स्टेशन आलेलं नाही आहे आणि दिल्ली दीड तास अ, अजून आहे आणि ट्रेन ॲक्च्युली दोन तास अ, हे बघा दोन तास अठ्ठेचाळीस मिनटं म्हणजे पावणे तीन तास लेट आहे.
आई तुझा तू काय
आणि मस्त फ्रेश वगैरे झालोय, जरा छान वाटतंय.
पोराचं सांगा ना ते हंडी
बाहेर क्लायमेट पण मस्त आहे.
बाली दोन बाल्या तवल्या
आमची अर्धी मंडळी रेडी झालीत बघा. आणि आता मस्त चहा घेतो. हां आणि चला पटापट खाऊ काढा.
ट्रेन लेट होण्याचं
कोणी काय आणले दादा? काय आणले तुम्ही? चला चला.
काय?
हा हे गट्टू चला उठा उठा. Good morning.
Good morning.
चला आपले मानन भाऊ काय करतात? मानन भाऊ
माननी दरी मारले. हा मानन दरी मारले या घरी.
हे ट्रेन लेट होण्याचं कारण पूर्णपणे आमचं आहे,
हां हां आणि खरंच ट्रेन लेट होण्यामागे आमचाच एक
तुम्हाला या सुटे नाही तर त्या चड्डीच्या नाऱ्या काय उठायच्या? हा
श्रेय आहे.
सिंहाचा वाटा आहे, कारण आम्ही पोचलोच होतो ट्रेनमध्ये उशिरा आणि ट्रेन चालू झालेली आहे.
के के हा सिक्स पाय हा मग थांब ना, मग सांग ना म्हणा.
तीन वेळा चेन आम्ही खेचलेली तेव्हा कुठे आम्हाला चढायला भेटेल, नाहीतर चला आमची मंडळी उठल्यात का बघूया जरा.
चला आम्ही चालू ड्युटीला.
हा, संजय दादा तर रेडी झाले. काय मंडळी, कसं काय, झोप वगैरे लागली
सुप्रभात, सुप्रभात.
संदीपजी,
ना रात्री?
जय माता दी.
रात्री झोप नाही, तुम्हाला पण टीसी उठवायला आलता, पण मी उठून नाही दिला, कारण तुमच्या खाली माणूस झोपलेला.
रात्री झोप वगैरे लागली ना? हा, मी जागाच होतो, मी जागाच होतो त्यावेळी. हा बाबा, आमचे दत्ता दादा आले. काय कसं काय, ओके ना एकदम?
ए ट्रिप त्यांनीच आणलेली आहे, ट्रिप त्यांनीच आणलेली
रात्री हा रात्री फोन रात्री फोन कोणाचा आलेला तुम्हाला?
अरे ते कपड्यावर तो लोडला तरी ती इस्त्री काही त्याची कमी
रात्री
काय एकदम ओके ना?
नाही वर.
हा चला चला पटापट.
हे हे आप
आता कालपासून पहिल्यांदा उतरलो स्टेशनवर. निजामुद्दीन स्टेशन आहे आणि आम्ही आता इथे चहा, हे चहा बघ ना कुठे आहे चहा. ठीक नाही का, याच्याजवळ नाही का मानन चहा आहे का बघ. चहा बघतोय, सकाळी फ्रेश होतो मस्त चहा पिऊन. आहे का?
हो भुईंदर हीच तारीख तशीच आहे. हे मी काय म्हणते, इथं सीट कंजेस्टेड
हा म्हणजे एम वन एम वन नाही, ती पण इथं ना थोडं इकडं याच्या स्पीड जास्त असतं इकडं
थ्री tier नाही ना ही? मग आता येताना पण थ्री टायर एसी आहे का यो?
अर्ध अर्ध ये. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय आता दिल्ली स्टेशनवर.
चला लोकांची दिल्ली आहे.
चहा वगैरे घेतला का नाही? चहा इथे चांगला भेटत नाही, मी रिअल ज्यूस पिला मस्त.
बस रिअल पोटाला पण चांगला, शरीराला पौष्टिक.
दोनशे एम एल रिअल ज्यूस. चहा घेता घेता चहा वगैरे घ्या.
घेऊया सर.
कधी मग आता दुपार होईल, जेवायचं दुपारी.
काय ना तुमची प्रतिक्रिया तुम्ही?
तर बघा सकाळी नाश्ता कोलबी, झिंगा आणि चटणी भाकर. वा, आम्ही पण करतो का, तुम्ही करून घ्या.
मला
आठ वाजे मी झोपलो होतो.
हा थांबा. अरे हो, तक्रार जायचं होतं बघ किचन मध्ये.
नाही कोको कोला पॅक पॅक बनवले तो पॅक
नो शुगर पॅक बनवले ते.
वा बाबा, सांगायची चला उतरला तर
माझा वास याला पैसे काढून देऊ
मोबाईल
हे घे.
हे हात काय घेतला तुम्ही रे?
आज आमचं हे शेवटचं नॉनव्हेज आहे, कारण सात दिवस फक्त व्हेज असेल. आणि इथे बघा काय आहे, इथे सुकर आहे, इथं बोंबील चटणी आणि एक सुकर चटणी आणि काय पापलेट फ्राय.
पापलेट पापलेट
वा, असा हा आमचा मेनू आहे आज दुपारचा. संध्याकाळी कटराला पोहोचल्यानंतर मग व्हेजच असेल जेवण आणि सात दिवस परत व्हेज. चला जेवण करून घेतोय. जेवण करून इथे आमची गेम ऑन झालेली आहे. आता काय
वाटवला.
पॉइंट कुठला गेला?
पोपट एक भी डालता नहीं, ये पोपट एक भी डालता नहीं.
पॉइंट किती? पॉइंट सांगा, पॉइंट सांगा.
पूरा वाटोला किया मेरा.
आवाज कमी ठेवा.
नको सर.
नको चल बोलले मग. शंभर.
बसून कंटाळा आले इथे एसी मध्ये. आता आमची मंडळी काही आहेत स्लीपरमध्ये, तर जातो त्यांच्यासोबत, त्यांना मजा करायची आहे. चला जाऊया, चला चला. कोण येता?
एक पोपटलाल आहे.
हा दयानंद दादा येतात, तुम्ही येता का? चला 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 येतो ना, चला चला तिकडे चला चला चला. दादाकडे, महेंद्र दादाकडे. चला. चल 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 चला चला भैया. चला. काय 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 बोला? हे कोण गाणी बोलणार आहे? गाणी कोण बोलणार?
अपने साथ में अच्छी है, गाने गाना बोलने वाली मैडम.
कोण आहे? कोण आहे? आम्हाला इथे एक वैष्णोदेवीची भक्त आहे, आता ती गाणी बोलणार आहे बघा. ये कोण है दीदी आपकी? कहाँ जा रहे हो?
वैष्णो देवी.
वैष्णो देवी, हम भी तो वही जा रहे हैं. कहाँ से हो आप?
मैं दिल्ली का.
दिल्ली का है. दिल्ली स्कूल में पढ़ते हैं?
हाँ.
स्कूल में कौन सी क्लास में?
सेवन क्लास में.
अच्छा ठीक है, चलो चलो. अभी दीदी गाना बोल रहे हैं, कैसा देखते हैं हम. आवाज कैसा देखते हैं? श्रेया घोषाल जैसा है क्या लता मंगेशकर जैसा आवाज?
अरे वाह.
पता चल जाएगा. हाँ, माता जी के माता जी के भक्त है. चलो शुरुआत करते हैं.
तूने मुझे
बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए, ओ तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए, ओ जोता वालिए, पहाड़ा वालिए, ओ मेहरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए, ओ तूने मुझे बुलाया शेरा वालिए.
सारा
जग है एक बंजारा, सारा जग है एक बंजारा, सबकी मंजिल तेरा द्वारा, ऊंचे पर्वत लंबा रास्ता, ऊंचे पर्वत लंबा रास्ता, और मैं रह ना पाया शेरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरा वालिए, ओ
तूने मन जल गई बाती,
ताली वाजवा ना. तेरे पथ पे मिल गए साथी, मुंह खोलूं क्या तुझसे मांगू,
मुंह खोलूं क्या तुझसे मांगू, बिन मांगे सब पाया शेरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरा वालिए, ओ तूने मुझे बुलाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए, दर्शन दे तूने सबको, दर्शन दे, अपने गले लगाया शेरा वालिए, मैं आया मैं आया शेरा वालिए, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, माता वैष्णवी बाई चालत येईन, माता वैष्णवी बाई चालत येईन, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, ऊंचे पर्वत रानी माँ दरबार लगाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है।
जय माता दी
कहते जाओ, आने जाने वालों को, चलते जाओ, तुम मत देखो अपने पाँव के छालों को, चलते जाओ तुम मत देखो अपने पाँव के छालों को, जिसने जितना दर्द सहा है उतना चैन भी पाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है।
चलो दीदी मैं जाता हूँ, आपसे मिलके अच्छा लगा. आपका शुभ नाम?
जूही.
जूही, आप कहाँ से हो? दिल्ली से.
दिल्ली से.
अच्छा, वैष्णो देवी के दर्शन करने जा रहे हो. चलो ठीक है ठीक है, आपको हार्दिक शुभकामनाएं. माता वैष्णो देवी आपकी इच्छा पूर्ण करे. चलो बाय बाय.
जय माता दी.
मिलते हैं.
हे पत्ता कोणता देवाचं? हे म्हणजे प्रवेश केला त्यांनी सांगला.
कुणी? जनता दल.
जय श्रीराम मध्ये.
जय श्रीराम.
हे घ्या माउंटेन ड्यू घ्या, चला.
कोणी प्रवेश केला?
ते कोण माउंटेन ड्यू म्हणतं ते.
पठाणकोटमध्ये एक मिनिट थांब.
पैशाची काही.
हे खोल के दिखाओ दादा को कैसा है.
कोण आहे? योच बरं
एकदम सिंपल आहे ना, मस्त.
बाबा, ये जाम मोठा रे, बहुत बड़ा है यार. ये भाई यो
उन्नीस साल के.
उन्नीस साल की. हाँ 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 बोल.
बढ़िया आहे दादा, घेऊन टाका, मस्त आहे.
यो आहे ना?
हाँ
अठारह साल के लिए आएगा, बरोबर है.
हाँ दा हाँ ये भाभी के लिए ले लो दादा, ये भाभी के लिए ले लो.
यो
के लिए ले लो, तो मैं कुछ कम करेगा वही के लिए जरा.
हाँ हाँ
पाहिजे का यो?
घ्या घ्या, घेऊन टाका.
बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया शेरावालिए, वालिए पहाड़ा वालिए, ओ मेरा वालिए, तूने मुझे बुलाया शेरावालिए, मैं आया मैं आया शेरावालिए.
ओ जोता पहाड़ा वालिये मित्रांनो, पोचलोय आपण आता कटरा स्टेशनला. त्याच्यानंतर आहे जम्मू, त्याच्यानंतर उधमपूर आणि मग शेवटला आपला श्री माता वैष्णोदेवी कटरा स्टेशन येणार आहे. आता अजून तीन तास ट्रेनचा प्रवास आहे.
अरे उरो ना एक माझा एक बी नाही फिरला.
हे याचा फोटो काढ, फोटो काढ. हा ये फोटो काढ, काढ फोटो काढ. मित्रांनो, फायनली आपण कटरा येथे पोहोचलेलो आहोत. चला, हे कुठे आहेत मंडळी आपली? चला, जय करा शेरावाली दा बोल साचे दरबार की.
सगळे आपले व्हॉट्सअप मध्ये बघा.
मित्रांनो, समोर बघताय तुम्ही, हे एक्झिट आहे आणि इकडनं आता आपण बाहेर जाऊन टॅक्सी घ्यायची आहे. टॅक्सी करून मग हॉटेलवर पोहोचायचं आहे. फायनली मित्रांनो, चेक इन केलं आहे हॉटेलमध्ये. मस्त छान हॉटेल आहे आणि आता आंघोळ करतो, फ्रेश होतो आणि जातोय जेवायला मार्केटमध्ये. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे वैष्णोदेवीचं दर्शन घ्यायला. सो आजचा व्लॉग हा इथेच संपवतोय आणि तुम्हाला हा लॉ व्लॉग कसा आवडला ते नक्की कळवा आणि हा व्लॉग जर तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर जर तुम्ही नवे असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय माता दी.